नमस्कार मित्रांनो, आज कोरेगाव या ठिकाणी MIDCच्या मैदानामध्ये एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मैदान चालू आहे आणि मैदानामध्ये आज छत्रपती संभाजीनगरवरून बैल आलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपल्या बैलाचं या?
छोटा लक्ष.
छोटा लक्षा. कुठून आलाय तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
तिथून कधी हल्लाय तुम्ही काय?
तिथून आम्ही 8 वाजता निघलो होतो.
रात्रीच्या?
हा.
बर.
तर सकाळी इथं 4 वाजता आलो.
सकाळी 4 वाजता आलो. काय लक्षा आपला आदत आहे का दुसरा आहे?
आदाती.
आदत आहे. किती महिन्याचा आहे?
17-18 महिन्याचे.
17-18 महिन्याचा आदत आहे. छत्रपती संभाजीनगरहून आलेत मैदानामध्ये. आज लक्षाचा पायरा कोण आहे?
लक्षाच्या पेरा इदल्लाच बेली.
बर.
हा.
ठीक आहे. कोणत्या गटामध्ये गाडी पळणार आहे? लाईव्ह रात्री झाले.
दुसऱ्या गटामध्ये.
दुसऱ्या गटामध्ये गट क्रमांक माहिती आहे का?
गट क्रमांक दुसरा नाही, आदातमध्ये गट क्रमांक दुसरा.
2 नंबर गटामध्ये गाडी पळणार आहे.
हा, 2 नंबर.
लक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या या कोरेगाव आदत मैदानासाठी. आता थंडीमुळे जरा जास्तच थंडी वाजते.
हा.
काय नाव आहे आपलं या याचं?
योगी.
योगी म्हणजे आपल्या लक्षा आणि योगी एकाच घरचा साज आहे का?
आणि घरचा साज.
म्हणजे वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळणार आहे.
हा, वेगवेगळ्या पेरामध्ये पहा.
गाडी कुणाच्या नावाने पळते? मालक कोण आहेत?
मालक मधुशेठ लाला शेठ, छत्रपती संभाजीनगर.
बर. हा पण आदतच आहे का?
आदाताचे.
किती महिन्याचा आहे?
ते 18 महिन्याचे.
18 महिन्याचा. तिकडे जर तुम्ही शर्यत वगैरे खेळली का?
हो, तिकडं लक्षाना पहिला केलेले आणि 5 लाखाच्या मैदानामध्ये क्वार्टरला राहिलेली योगी.
बर. बर बर. आत्ता मध्ये झालेलं ते.
हो, आता
हां हां हां. बघूया आजच्या मैदानामध्ये कोरेगावच्या एक आदत एक दुसरा बैल मैदानामध्ये आज लक्ष आणि योगी छत्रपती संभाजीनगरहून आलेत. चेष्टा नाही आणि नक्की त्या बैलांचा पळ आज बघा कशा पद्धतीने पळतायत. संभाजीनगरची बैल साधी सुधी नाहीत, कारण की लय स्पीड आहे त्यांना. लखन माहिती आहे तिकडचाच आहे आणि तिकडच्याच भूमीतली बैल आहेत. बघूया काय कमाल करताय आज लक्ष योगी वेगवेगळ्या परत. गट गट कोणता आहे याचा?
24.
आदतमध्ये ना?
आदातमध्येच.
लक्षाचा गट आहे 2 आणि याचा आहे 24. संभाजीनगरची बैल आहेत. पळ नक्कीच बघा या बैलांचा. खूप साऱ्या शुभेच्छा दादा.
Thank you.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, कोरेगाव मैदानाच्या मध्ये एक फलटणवरून बैल आलाय. नक्कीच दादा, काय नाव आहे आपलं बैलाचं?
बैलाचं नाव कैची आहे.
कैची. सकाळी किती वाजता आला तुम्ही?
आम्ही पहाटे 4 वाजता, 5:30 वाजता आलो.
बर. आजच्या कोरेगाव आदत दुसऱ्या मैदानामध्ये आपला कैची कोणत्या गटात पळणार आहे? आदतमध्ये पळणार आहे का दुसऱ्यामध्ये पळणार आहे?
दुसऱ्यामध्ये पळणार.
दुसऱ्यामध्ये पळणार आहे. आता हा दुसरा आहे का आदत?
दुसरा आहे.
दुसरा आहे. याच्या मालकाचं नाव म्हणजे कोणाच्या नावाने पळतो हा?
सोनू चव्हाण म्हणून मालक आहे, त्याच्या नावानं बैल पळणार आहे.
होय. कोणत्या गावचा बैल आहे?
ही 40 गावचा बैल आहे.
40 गावचा बैल आहे. आणि नक्कीच किती वाजता असं म्हणजे ह्याची तयारी कशी कुठपर्यंत, म्हणजे फेरे वगैरे चालू असतात का याची?
हा, याची फेरी असते ते चालू आहे.
अगोदर कोणत्या कोणत्या मैदानामध्ये हा पळलेला आहे?
तसं म्हणलं तर प्रत्येक मैदानात पळणार आहे.
प्रत्येक मैदानामध्ये.
हां, गेल्या वेळी बी आलता.
होय का? हम्म, हम्म, हम्म.
बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला. धन्यवाद. मित्रांनो, कोरेगावच्या आदत मैदानामध्ये दुसऱ्याच्या मैदानामध्ये आज एक टॉपचा नंदी आलाय. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलाय?
अवसरी मंचर, पुणे जिल्हा.
जिल्हा पुणे, पुणे जिल्हा. काय नाव आपल्या नंदीचं?
सुंदर.
सुंदर. पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या शर्यतीमध्ये, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळतोय की दुसऱ्या शर्यतीमध्ये?
चार बैलात पण पळतो आणि तीन फेऱ्याच्या याच्यात पण पळतो.
हां, म्हणजे ऑलराऊंडर म्हणावं लागेल.
हा, ऑलराऊंडर.
पुण्याच्या मैदानामध्ये आता मोठे जे मैदान होतं त्यामध्ये तो पळालेला आहे का?
हो, का पळालेलं आहे. काठापूर केसरी झालं होतं, त्याच्यात गुलालाचा मानकरी.
हां, बघा मोठं मैदान होतं.
पहिलंच मैदान केलं आम्ही आणि पहिल्याच मैदानात गुलालाचा मानकरी झाला.
काठापूर केसरीचं मैदान पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठं मैदान होतं. त्या मैदानामध्ये फायनलच्या गुलालाचा मानकरी होता. काय सांगाल याचं, काय नाव काय याचं?
सुंदर.
सुंदर. सुंदरचं वैशिष्ट्य काय, कोणत्या खांदी पळतो काय?
व दोन्ही खांदी पब्लिकनी चालतो सगळे.
सकाळी किती वाजता आलाला तुम्ही?
सकाळी 6 वाजता पोचलो.
6 वाजता पोहोचला. आपला सुंदर जो आहे तो मैदानामध्ये कुणाच्या नावाने पळतो?
वैभव शेठ बाजीराव टेमकर, अवसरी या नावाने पळतो.
बर, आज दुशामध्ये पळणार आहे की आदतमध्ये?
दुसऱ्यामध्ये.
दुशामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
16 नंबर गटात आहे.
नक्कीच आज तुम्ही बघितले कोरेगावच्या आज मैदानामध्ये 16 गटामध्ये सुंदर आपल्याला पळताना दिसेल. पुणे जिल्ह्यामधील एक टॉपचा नंदी आहे, फायनलचा गुलालाचा मानकरी आहे काठापूरच्या केसरीच्या. दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, कोरेगावच्या मैदानामध्ये अजून एक नंदी आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
माझं नाव सूर्यकांत पाटील पाडळी, 32 राळा पाडळी.
बरं, 32 शिराळा इथून हा नंदी आलेला आहे. आपल्या नंदीचं नाव काय?
सर्जा म्हणून.
सर्जा. सर्जा नक्कीच कुणाच्या नावाने मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतो?
अशोक पाटील दाजी पाडळी.
बरं, हे मालक आहेत का त्याचे?
मालक आहे तो.
ओके. सकाळी किती वाजता आला तुम्ही मैदानावर?
5 वाजता बैल भरला. आता इथं आम्ही पोचलो की 7, 7:30 वाजता पोचले.
आजच्या कोरेगाव या मैदानामध्ये आपल्याला सर्जा काय नाव?
सर्जा, सर्जा, सर्जा.
सर्जा आदतमध्ये पळताना दिसेल की दुशामध्ये?
दुशाला, दुशाला, दुशाला.
<clears throat> दुशामध्ये कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल?
दुशाला पळणार आहे. 8 नंबर गटात पळणार आहे.
आज पायरा कोण आहे याचा?
आज इथला सातारचाच बैल आहे.
सातारचाच बैल आहे. बघूया आज मैदानामध्ये सर्जा कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिकने पळतो.
दोन्ही खांदी पब्लिकने पळतो.
ओके. सर्जाची खासियत काय नक्की?
बैल आदतपासूनच बैल टॉपच्या पायऱ्यात पळतोय.
बर,
बैल एकही पाय असा नाही की सगळे हिंदी केसरी पायऱ्यातनं बैल पळतोय.
कोणत्या कोणत्या टॉपच्या बैलासोबत पळाला?
बैल तुमचा 4x4 Gaja संघ पळाला, पुन्हा शिवाई संघ पळाला.
बर बर,
बैल मोठ्या सगळ्या मोठ्या पायऱ्यातनं बैल पळतोय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आजच्या मैदानामध्ये कोरेगावच्या एक आदत एक दुसऱ्याच्या मैदानामध्ये आपल्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Okay, thank you, thank you.
धन्यवाद. मित्रांनो, आजच्या कोरेगावच्या मैदानामध्ये एक नंदी आलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलात?
कात्रज.
कात्रज, पुणे जिल्ह्यातून आलाय.
हो.
काय नाव आपल्या या नंदीचं?
विश्व.
विश्व.
विश्व कोणाच्या नावाने पळतो आपल्या मैदानामध्ये, कुठलंही मैदान असू द्या?
जय बापदेव प्रसन्न मार्शल 500 ग्रुप आणि फायर लक्ष ग्रुपच्या नावाने पोहतो.
हां. बर, पुणे जिल्ह्यामध्ये हा पळाले का अगोदर कुठे?
हो, पळाला आहे ना.
आजच्या मैदानामध्ये कसं नियोजन केलं याचं?
नियोजन तर काल रात्री झालं, कारण काय आता बोरमध्ये पण मैदान आहे ना, तर झाल्यामुळं आता मग तिकडनं तिथं न खेळता आम्ही इथं झालो मग.
बर बर. हां. आपला विश्व एक आदत बैलामध्ये पळणार आहे की आदतमध्ये काय गट वगैरे काय आहे?
आदत बैलामध्ये हो. 25मध्ये आहे, 5 नंबर तासाव.
हां, 5 नंबर तासाव.
हो, ते आझादपूरमधला लक्की म्हणून बैल आहे.
पैरा कोण आहे?
हो, लक्की
आजादपूरमधला लक्की आहे. काय अपेक्षा आहेत आपल्या विश्वकडून?
आहेत. आता त्या दिवशी तर राहिलं आहे म्हणलं जरा आज पण.
हां, राहिलेलं आहे का?
हो, क्वार्टर फायनलला खळदला.
कुठल्या मैदानात? खळद मैदानामध्ये आपल्याला विश्व क्वार्टर फायनलमध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे. काय खासियत आपल्या विश्वची? कोणत्या खांदी पळतो वगैरे काय?
दोन्ही खांदी कडनी पोहतो.
दोन्ही खांदी.
कडनी हो.
आणि त्याचं असं काय आहे वैशिष्ट्य की बाबा तो निकाल रेषेत कसा घुसतो? खालनं स्पीड आहे, मधनं स्पीड आहे का तोंडावर स्पीड आहे?
नाही, खालनं तर स्पीड जास्तच आहे, पण आहे तसं एकसारखं वरपर्यंत पोहतो बैल.
बरं. हां, म्हणजे जर बैल पुरला तर त्या पद्धतीने तो ओढतच नेतो.
हो हो हो.
आजच्या मैदानामध्ये
कारण काय आहे, आता एक महिना झाला आपल्याकडं येऊन, आल्यापासनं 4 मैदानं केली, एक मैदानात क्वार्टर फायनल राहिला आणि एकाही मैदानाला गटाला मार खाल्लेला नाही.
बर बर बर. म्हणजे प्रत्येक गट काढतोय, गट काढतोय, पण तो विषय काय होतोय, त्याला टॉपचा जर पायरा मिळाला तर 100% तो गुलाल देईलच तुम्हाला.
अपेक्षा तर हा हो. पायऱ्याचं काय आहे, मोठी लोक द्यायला पाहिजे तो मग.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की मोठे लोक पैरा देत नाही, पण असो बैलामध्ये धमक असल्या तो काही करू शकतो.
हा, काय आहे, आज ना उद्या राहिलं की ते पण देतीलच की.
तुम्हाला आहे कॉन्फिडन्स. ठीक आहे, ठीक आहे. असो, आजच्या कोरेगावच्या मैदानामध्ये तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा विश्वला आपल्या.
धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या कोरेगाव मैदानामध्ये तुम्हाला एक टॉपचा नंदी दिसतोय. नाव काय दादा याचं?
सैतान, उजनी एक्सप्रेस.
उजनी एक्सप्रेस. जिल्हा कुठला?
पुन्हा.
पुणे जिल्ह्यातून आलाय. किती वाजता आलाय सकाळी?
सकाळी बघा 2 वाजता निघलो आम्ही.
होय. आज आदतमध्ये पळणार आहे का दुसऱ्यामध्ये पळणार आहे?
दुसऱ्यामध्ये.
किती वेळा गटामध्ये पळणार आहे काय?
काय 12व्या गटात पळेल किंवा 11व्या गटात.
बरं. आज कसं काय नियोजन आहे याचं?
नियोजन चांगलंच आहे.
बरं. अगोदर पुणे जिल्ह्यामध्ये हा पळतो का? म्हणजे 3 फेऱ्यामध्ये पळतो का?
नाशिकमध्ये होता.
मेष नाशिक.
3 फेऱ्यामध्येच पळतो.
बरं.
आज पहिलं भाग आहे आपल्या इकडे यायचं.
म्हणजे सातारा भागामध्ये नाशिकमध्ये पळतो हा.
हो. नाशिकमध्ये घोड्या बैलातला आहे.
काय अपेक्षा असतील? म्हणजे दुसरा आहे का आपलं का बैल सहा दाते आहे.
आता 6 दाती झाला.
काय अपेक्षा असतील तिकडं? तिकडच्या मैदानामध्ये, नाशिकच्या मैदानामध्ये कशी कामगिरी याची जरा थोडंसं सांगायला माहिती लोकांना.
तिकडं बिनजोड भाग, नाशिक भाग सगळा, मुंबई भाग, नाशिक भाग, बिनजोड भाग आला.
बिनजोड भाग. 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये त्याला पळवलंय का अगोदर तुम्ही?
हो, पळावले. आता पेडगावला गटाला राहिलेला आहे.
बरं बरं. पेडगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये गटाला राहिला.
हो, गटाला राहिला, गाडी फॉल झाली, खालचा तळ सोसला नाही बैलाला ह्याच्यापर्यंत.
हां. त्याची काय खासियत आहे? कसा म्हणजे गाडी ओढतो तो? तळातनं, मधनं की तोंडाला?
दोन्ही तळातनं जेवढं स्पीड आहे त्याच्या डबलवर स्पीड लावतो.
बर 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 हां.
बैल पुरला तर गटाला मार खायचीच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
स्वतःच्या जेव्हा गट आणि सेमी काढणार, फक्त फायनलला बैलाने त्यांनी साथ द्यायची.
साथ दिली पाहिजे, साथ दिली पाहिजे.
अजूनपर्यंत त्याच्या गळ्यात जेवढी वासरं पडली, आता आम्ही इकडं दौंड तालुक्यात वासरू दिलंय इंदापूरमध्ये, ह्याच्या गळ्यातलं दुसरंच मैदान आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर बर.
आज वासराला बैल पुरत नाही.
बघितलं तुम्ही, आज एक टॉपचा नंदी आहे. पुणे जिल्ह्यातल्या नाशिक भागामध्ये पळतो आणि या भागामध्ये सुद्धा पळतो. फक्त विषय काय होतोय, टॉपचा नंदी असल्यामुळे एक हाती सामना फिरवतो. फक्त तर सुनील मोरे म्हणतातच, एक बैल पळून चालत नाही, दुसरा पण बैल पळायला पाहिजे त्याच्यासोबत.
हो, बरोबर.
मालक कोणाच्या नावाने पळतो मैदानामध्ये आपल्याला?
असं कोणाच्या नाही, जसे कोण भेटन आपलं सौजन्य करणारे असू देत किंवा आपली मुलं असू देत बैलाबरचे, हो, सगळ्यांच्या नावाने बोलतो.
बर बर बर. हां, त्यांच्या नावाने पळतो. ठीक आहे, आजच्या कोरेगावच्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
चालेल.